कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडीमध्ये पेट्रोल पंपाचा जो फ्रॉड आहे, मी त्यांना एक पत्रकार परिषद आठ दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती. आठ दिवसापूर्वी त्यांनी सचिवाने आणि सभापतींनी त्यांनी काय सांगितलं होतं की आम्ही त्या कामगारावर गुन्हा दाखल करू, जे कोण दोषी असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करू. दोषी कोण? जे कामगार आता जे काम करते ती कामगार ही गरीब कामगार आहेत, दहा बारा हजार पगारानं ती काम करणारी माणसं आहेत. मग ती कामगार त्यांना रोज हिशोब देतात, मार्केट कमिटीला पंपाचा हिशोब रोज डेली, जो रिडिंग काय गेलं आहे, रोज सेल काय झाला आहे, तो हिशोब रोज डेली सचिवांना दिला जातो. सचिवांना दिल्यानंतर सचिव का रोज डोळं झाकून हिशोब घेतो का? का एका दिवसात एवढा फ्रॉड होऊ शकतो का? जो मॅनेजर आहे विकास मोठे म्हणून, त्या मुलाचं तीन दिवसाचं ॲग्रीमेंट केलं. हा तीन दिवसच परमनंट त्यांच्याकडे कामाला आहे ना. ॲग्रीमेंट शंभर रुपये स्टॅम्पवर केले, तीन दिवसासाठीच केले. असं नाही की त्याचं अकरा महिन्याचं ॲग्रीमेंट आहे किंवा सहा महिन्याचं ॲग्रीमेंट आहे. ह्यांना जो फ्रॉड करायचा होता, जो कर्मचारी परमनंट कर्मचारी जो पंपावर होता पहिला, तो कर्मचारी पंपावला ह्यांनी बंद केला. कोणी? ही सत्ताधारी गटानं आणि सचिवाने. का तर ह्यांना खाजगी कर्मचारी ठेवून त्यांच्याकडनं ह्यांना पैसे मिळवायचे होते आणि त्यांनी तेच केलं. आता ढकलून देते, त्या कर्मचाऱ्यांनी केलं आहे, त्यांना दबाव टाकायचा, तुला पैसे भरावे लागतील, तुझ्या गुन्हा दाखल कर. अरे त्यांच्या गुन्हा दाखल काय म्हणून करणार मार्केट कमिटी? जे मार्केट कमिटीचे कर्मचारी सत्ताधारी आहेत त्यांच्या गुन्हे दाखल करा ना तुम्ही. तुम्ही रोज हिशोब घेताय, तुम्ही डोळे झाकून हिशोब घेता का? माझाही पेट्रोल पंप आहे ना, मला माहीत आहे ना यांनी फ्रॉड कशात केला आहे, कसा केला आहे, टँकर मागं किती पैसे मिळवते काय, हे सगळं आम्हाला कळते ना. आम्हाला कळत नाही असा विषय. माझा जर पेट्रोल पंप नसता तर ठीक आहे ना, माझा पेट्रोल पंप आहे, मला माहीत आहे ह्यांनी कशा पद्धतीने पैसे खाल्लेत, काय केलं आहे. की आता उद्या डी डी आर साहेबाकडे तक्रार दिली, मी पणनला देणारच आहे, उद्या याला ऑडिटर नेमून सगळ्या गोष्टी होणार, यांच्यावर गुन्हे दाखल करायची मागणी करणार ना. जर ह्यातनं जर काय निर्णय होईना तर अन्यथा आम्ही मार्केट कमिटीच्या समोर आंदोलन करणार. ह्यात जर ह्यातनं ह्यांचं ह्यांच्यावर जर कारवाई होत नसेल, सत्ताधारी गटावर म्हणा किंवा सचिव, क्लार्क, हे सगळे जिम्मेदार आहेत ह्या पैशाला. हे कोण आम्ही जिम्मेदार नाही किंवा कोण जिम्मेदार नाही. ह्यांनी जी आज खाजगी कर्मचारी बाबा पंपावर आहेत, विकास मोठे असेल किंवा अजून एक चार कामगार आहेत, ते दहा बारा हजार कामगारांना पगार पगार घेते आणि त्यांच्यावर ह्यांनी लादले की बाबा ह्यांनीच फ्रॉड केला आहे, ह्यांनी. मग ती काय एका दिवसात फ्रॉड एवढा करू शकतात का? वीस पंचवीस लाख, चाळीस लाख, पस्तीस लाख एका दिवसात करू शकतात का? नाही करू शकत ना. माझा पंप आहे ना, एवढा काय एका दिवसात त्यांचा सेल तीस पस्तीस लाख रुपये सेल डेली होत नाही मॅटर मार्केट कमिटीचा. बरं, जो सेल होतोय त्याचा हिशोब सकाळी ह्यांना दिला जातो ना मार्केट कमिटीला. मग सचिव काय डोळे झाकून हिशोब घेतो काय? त्यांचं काम नाही, जबाबदारी नाही सचिवाची, त्या कामगारांची जबाबदारी आहे. आज कोणीही खाजगी कर्मचारी ताब्यात जर तुम्ही कोट दोन कोटी जर भांडवल मार्केट कमिटी देत असाल आणि ती कोणाला दिले तुम्ही? तुमच्या बगल बच्चांनाच दिले ना. कामगार कोण आहे? तुम्हीच ठेवले ना कामगार.
तुमच्या गटाचेच कामगार आहेत ना ते. तुम्ही कामगार घेताना सुद्धा गट तट बघितलेत, हे कोणाच्या गटाचा कामगार आहे, कोणाच्या काकातला कामगार आहे, कोणाच्या जवळचा माणूस आहे, हे बघूनच तुम्ही कामगार घेतलेत ना. खाजगीचे कामगार घेतलेत तुम्ही, तुम्हाला पैसे मिळवासाठी तुम्ही कामगार घेतले.
पन्नास लाखाचा घोटाळा आहे म्हणते, खरा आहे का ते घोटाळा?
पन्नास लाखाचा नव्हे, कोट्यावधी रुपयाचा घोटाळा आहे पर टँकर पाठीमागं. तो विषय राहिलाच अजून. ते आता मी दोन दिवसांनी पत्रकार परिषद घेणारच आहे त्या विषयावर. अजून किती फ्रॉड आहेत तुम्हाला दोन दिवसांनी कळेलच. सगळी माहिती माझ्याकडे आलेलीच आहे बऱ्यापैकी. पर टँकर मागे तूट दाखवून दोनशे अडीचशे लिटर तूट दाखवते. दोनशे अडीचशे लिटर तूट म्हणजे लिटरला शंभर धरलं तर अडीचशे लिटरचं पंचवीस हजार रुपये झाले. महिन्याला नऊ ते दहा टँकर खपतो ना, सेल आहे ना तेवढा. नऊ ते दहा टँकरचं सेल पर टँकरमध्ये पंचवीस हजार, तर महिन्याला दोन लाख रुपये, दोन सव्वा दोन लाख रुपये ह्यांनी ते तूट दाखवून पैसे मिळवले. आणि ह्याचं ऑडिट सविस्तर करायला होणारच आहे. पंप चालू झाल्यापासून दोनशे ते अडीचशे लिटर जर तेल ही तूट दाखवत असतील किर्दीला, खतावणीला, तर वीस पंचवीस रुपये पर महिना, चार वर्षाचं झाले पैसे किती, एक कोटी रुपये. आणि दुसरं ह्यांनी मीटरमध्ये ह्यांनीच फ्रॉड केला आहे. म्हणजे मीटरमध्ये ॲडजस्टमेंट करणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं, ह्यांनी हिशोब पुढं कमी दाखवणं, पैसे हिशोबातनं कमी भरणं, हे सगळं ही कर्मचारी जी परमनंट कर्मचारी आहेत ही मूळ जबाबदार हे आणि सत्ताधारी ही मूळ जबाबदार आहेत ह्या सगळ्या गोष्टी.
हे कुणाचं षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतंय?
षडयंत्र म्हणजे हे सत्ताधारी गट, सचिव.
हां.
आता सचिवाला सोडून सत्ताधारी गट बाजूला निघाना, सचिवावर कारवाई करायला म्हटलं त्यांचं काळजात धड होतंय. काय होतंय तर हे मिळून मिसळून केलं ना. आज सचिवसुद्धा परवा पत्रकार परिषद घेताना म्हणला मी अजून कोणाकोणाची नावं सांगू, म्हणजे अजून ह्यात बरेच जण निघणार आहेत. ज्यावेळेस तुम्ही सचिवावर कारवाई करचाल किंवा गुन्हा दाखल करचाल त्यानंतर तुम्हाला सगळी नावं पुढे येईल. जो मेन कोण आहे त्या मार्केट कमिटीचा त्याच्यावर तुम्ही पहिला गुन्हा दाखल करा, कारवाई करा. तुम्ही तर त्यावेळेस सांगितलं होतं की बा जो दोषी असेल सभापतीने सचिवांचा जो दोषी आहे त्याच्यावर गुन्हे आम्ही दाखल करणार, आठ दिवसात गुन्हे दाखल करणार. अजून आठ दिवस होऊन गेले पत्रकार परिषद घेऊन, तरी यांनी अजून एकावरही गुन्हा दाखल केलेला नाही. नुसतं एक अर्ज दाखवतेत आणि ते ठोंबरेकडे दिला आहे आणि ठोंबरे आपलं म्हणते हा चाललंय ओके. ठोंबरेला सांगितले मी, तू असा गुन्हा दाखल खाजगी कर्मचाऱ्यावर करू नको, काय संबंध नाही त्या कर कर्मचाऱ्यांचा. गुन्हा तुला दाखल करायचा मार्केट कमिटीच्याच कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करायचा, कोणावरही गुन्हा दाखल करायचा नाही.